हॅलो फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये दिसत आहे तो ड्रेस बघा, 1.5 ते 2 वर्षाच्या मुलीला येऊ शकतो आणि याची स्टिचिंग आणि कटिंग मी पुढीलप्रमाणे दाखवलेली आहे. तर पदराचा जो भाग आहे तो मी कट करून घेतलेला आहे, जेणेकरून आपण त्याचा वरचा जो भाग आहे फ्रॉकचा तो बनवू. आणि मी डबल फोल्ड केलेला आहे, परत परत अजून एकदा डबल फोल्ड केलेला आहे आणि अजून एकदा व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे पिना लावून घेतलेल्या आहेत आणि अजून एकदा मी फोल्ड करणार आहे त्याला. म्हणजे आपण अस्तर लावणार नाही, वरच्या साईडला फ्रंट साईडला 2 भाग घेणार आहे आणि बॅक साईडला 2 भाग घेणार आहे. म्हणजे अस्तर पण तेच वापरणार आहे आणि पीस पण तोच वापरणार आहे. तर रुंदी बघा, रुंदी आपली येत आहे 10, 10च्या निम्म 5 करायचं आणि 5मध्ये एक मार्जिन ॲड करायची, म्हणजे 6 घ्यायची रुंदी. बघा मी रुंदी 6 घेतलेली आहे. आणि उंची पण आपल्याला 5च घ्यायची आहे आणि एक एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 6 उंची पण घ्यायची आहे. आपण जे स्लीव्स आहेत त्या वेगळ्या काढणार आहे, त्यामुळे आपण उंची कमीच घेतलेली आहे. आता शोल्डर बघा, शोल्डर आपले 6 शोल्डर येत आहे एकूण, तर त्याच्या निम्म 3 आणि 3 वरती मार्किंग करून आपण तिथून जो स्लीवचा मुंड्याचा आकार आहे तो घ्यायचा आहे. 1.5 इंचावरून मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला आणि जो गळ्याचा आकार आहे तो पण आपल्याला 1.5 इंच खाली घेऊनच द्यायचा आहे. कटिंग करून घ्यायची. तर या दोन ज्या पट्ट्या दिसतात त्या आपण दोन पट्ट्या आपण स्लीव्स कट करण्यासाठी घेतलेल्या आहेत आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आपण चुन्या टाकून त्या पट्ट्या स्लीव्हसाठी वापरल्या आहेत. आता बघा मी फ्रंट साईड बॅक साईड जी आहे फ्रॉकची ती रेडी करणार आहे. जे आपण फ्रंट साईडला 2 पट्ट्या आणि बॅक साईडला 2 पट्ट्या घेतल्या होत्या.
त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्लीव्ज अटॅच करून घ्यायची. आतल्या साईडने स्लीव्ज अटॅच करायच्या आहेत, म्हणजे आपण जे ते दोन पार्ट आहेत ते सुलट केल्यानंतर बाही पण व्यवस्थित होईल. एका पार्टला दोन्ही पट्ट्या मी जोडून घेतल्या आहेत आणि अशाच आपण दुसऱ्या पार्टला पण जोडणार आहोत. कट्स मारून घ्यायचे, म्हणजे आपण ओपन केल्यानंतर व्यवस्थित आकार येईल गळ्याचा, फिनिशिंग व्यवस्थित येईल. एकदा टिप मारून घ्यायची. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, सरळ केल्यानंतर ज्या स्लीवच्या पट्ट्या आहेत त्या वरच्या साईडला आलेल्या आहेत. स्लीवला वरती लूजर बसवून घ्यायचं आहे. एक दाबटीप टाकून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी दाबटीप टिप जी आहे ती टाकून घ्यायची. आपण या फ्रॉकला अस्तरचा वापर केलेला नाही. फ्रॉकचा वरचा जो भाग आहे तो आपला रेडी झालेला आहे.
एक साईडला आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे आणि एक साईड जी आहे ती खुली सोडायची आहे. जो फ्रॉकचा जो पार्ट आहे, खालचे जे लेयर्स आहेत ते लेयर्स आपण जोडण्यासाठी एक जो भाग आहे तो खुला सोडायचा आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे फ्रॉकचा जो वरचा भाग आहे तो आपला रेडी झालेला आहे. आता आपल्याला जो खालचा भाग आहे फ्रॉकचा तो रेडी करायचा आहे. त्यासाठी बघा 15 इंचाची मी उंची घेतलेली आहे कमरेपासून खाली, तर तुम्ही तुमच्या मनाने उंची टाकू शकता. जेवढी लॉंग फ्रॉक पाहिजे तेवढी जास्त उंची, जेवढी कमी पाहिजे तेवढी कमी उंची घ्यायची. आणि 3 लेयरचा फ्रॉक बनवणार आहे, त्यामुळे 4-4 इंच, 4 इंचाची कमी पट्टी घ्यायची एक, त्याच्यापेक्षा 4 इंच कमी एक पट्टी घ्यायची, म्हणजे एक पट्टी 15 इंचाची काढायची, 15मधून 4 मायनस करायची आणि एक पट्टी काढायची. नंतर 3 लेयर घेतले आहेत त्यामुळे 3 पट्ट्या काढायच्या आणि जी लांबी आहे ती आपण थोडी जास्त घ्यायची, उरलेलं कापड आपण कट करू शकतो. ह्याच्यात मी लांबी मोजली नाही, फक्त उंची मोजली आहे. आणि त्या 3 लेयरच्या कट केलेल्या आहेत त्याला पिको करायचं खालच्या साईडला आणि वरच्या साईडला तिन्ही पण एकावर एक ठेवून जोडून घ्यायच्या आणि बॉक्स प्लेट टाकून फ्रॉकचा जो वरचा भाग आहे त्याला जॉईन करून घ्यायचं. उरलेला जो भाग आहे 3 लेयर पट्ट्यांचा तो कट करून घ्यायचा आणि साईडून शिलाई मारून घ्यायची, फिटिंगप्रमाणे शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपला फ्रॉक रेडी होतो. फायनल लुक दाखवते मी.